कसा झालो मी घर जावई, कसा झालो मी घर जावई.
काय त्याला तुम्हीच काय जावई झालं म्हणून सांगा हा? कसा झालो मी जावई? हा?
कसा झालो आणि इथं कसा आलो आता हा पब्लिक बघून कसा झालो पण घर जावई आणि कसा आलो इथं तो पण समजलो नाही.
कसा आलो आणि कसा झालो जावई काय आलो पण खरंच? कसं कसं?
काय सांगू, ह्या ग्रामदेवती स्थापना झाली, माय रोशनीला मोबाईलवर मेसेज गेला, माय रोशनी इथं आली, मला म्हटलं हाव तसं या, बघा हाव तसं आलो.
हा. हो मग आता हाक मारायला लागत नाही बाया इकडे ये हलव काय केलं
हा आलो तसा माझ्याकडे बाहेर मोबाईल होता, मेसेज काय नाही, हाव तसं या, कुठे होतो तसाच आलो. कसा झालो मी घर जावई, कसा झालो मी घर जावई, कसा झालो मी घर जावई, कसा झालो मी घर जावई. आता काय सांगण्यासारखी नाही, येणार जाणार पण ही सगळी मंडळी बघून मला काय सांगता येत नाही.
ते राहू दे आता येणार जाणार काय वाटलं काय झाला तर पण मला सांगा काय माहिती आहे जावई नाही
चला इथं आलो ना,
तलवलकरांचं जावई
होय, पण सांगा पण मला लाज वाटते मंडळी बघून, तलवलकरांचं जावई म्हणून काय शान.
हो सांगायला लाज काय आता सांगता होता मी कसा झालो जावई सगळ्यांना सांगतो सगळे ऐकतोय.
आता माझ्या काय झालो बघा, अशी परिस्थिती होती.
हा
एकटाच जावई असल्यामुळं अशी जावयाची परिस्थिती काय होती, सवय सुरुवात जावई आले एकटा, चला जावयाला स्टीलची बालडी, आंघोळीला स्टीलची बालडी,
जावई काय अजून होय जावई अजून ना
आताच म्हणून लोका जावयाला स्टीलची बालडी.
होय.
मला बघा, हा बघा माझ्या आंघोळीचा ताट, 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 माझी बघे उदकाची वाट, माझी बघे उदकाची वाट, आता पाण्याचा पत्ता नाही, कसं झालो मी घर जावई, आता पाण्याचा पत्ता नाही, कसं झालो मी घर जावई.
आंघोळीला परिस्थिती
नाही, पण मी काय म्हणतो, ही परिस्थिती अशी का?
तुम्हाला सांगण्याची परिस्थिती नाही होत.
आता हे लो सांगणे परिस्थिती म्हणजे हे काय एवढ्या बांधण्या बिंधण्या दारावर येतात, केसावर भेटतात भांडी.
होय, मग आता जावय पहिला कुठल्या थराला होता असेल म्हणून त्या लेवलने मागवली. आता कुठल्या थराला गेला असेल तो आता पब्लिकच जाणतं, मी कशाला सांगतोय हो माझी इज्जत.
अच्छा. हा. होय.
आता हे बघा, माझ्या जेवणाचा बघा थाट, माझ्या जेवणाचा बघा थाट, पातळीवर सुका बघा भात, पातळीवर सुका बघा भात, काय सांगा काय सांगा तुम्हाला, डाळीचा पत्ता नाही, कसा झालो मी घर जावई हो, डाळीचा पत्ता नाही, कसा झालो मी घर जावई हो.
हा. हो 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 हो.
सांगा पण लाज वाटत काय आता म्हणतात ना, बोलवली इकडं म्हणून आलो.
हा.
आता चांगला बघा मग आलं बघा, काय सांगा तोंड का आता.
हा?
बघा माझ्या विस्ताऱ्याचा थाट, माझ्या विस्ताऱ्याचा थाट, बघा हातरायला फाटका कोण पाट, हातरायला फाटका कोण पाट, झोपला होय होय, पण चाकीचा पत्ता नाही, कसा झालो मी घर जावई हो, माझ्या चाकीचा पत्ता नाही, कसा झालो मी घर जावई हो.
नाही, पण मी म्हणतो हा थाट सगळा बरोबर आहे हा, पण ती तुमची कडक लक्ष्मी आहे तरी कशी?
कडक खूप पुढे आहे बघा, दिवाबत्ती पण घेऊन फिरताय सांगा ते, ही पण परिस्थिती आहे.
होय.
कुठल्या तरी खिशात मोबाईल पण असेल ना कवडा.
आता तो आमचा सीताराम बरा.
कोण
सीताराम काय कुठे कार्यक्रम असला की चोरीत नाही का तो तिथं कुठं आपला घालतो मस्त.
म्हणजे त्या लेवलला गेलाय का काय?
आता ते काय फाटका कोणता त्याची मग पाण्याची बाटली बिटली ठेवली अशी लावलेली म्हणजे
अशी परिस्थिती होत बघा, अशी परिस्थिती होती पहिली.
मग 2 दिवस तेव्हाच कार्यक्रमाला होता तेवढा.
मला शेवटच्या दिवशी माहिती पडला.
मग मग तेव्हा मी तिला भेटला.
होय
हा, मग काय ती लक्ष्मी तरी कुठं नाही
हाय हो, पण ते आता
काय काय मग काय तुम्ही असं एवढ्या हात
होय पण अशी अवस्था म्हणजे मला नाव पण सांगाय कसं वाटतंय आणि काय सांगूच शकत नाही.
हा मला वाटलं बोंबलत एकदम माझा ताट असा आहे तसा आहे.
नाही, तो काय लुका लुका काय नाही काय नाही, असं असं
असंच मस्त. हा, बायकोची इज्जत घालवते कुठे?
नाही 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 नाही, कधीच नाही, कधी कोणालाच माहिती नाही.
हा
बघा सगळा कपड्याचा थाट, बघा जीन पॅन्ट, उलटा सुलटा पट्टा,
काय
हा
बघा हा काय तो जॅकेट, कोणाकडे आहे का बघायला?
मग
बघा किती थाट, माझा ब्लँकेट किती भारी आहे.
काय
मी कधी नाही सासू तिथे घालून, कधी कधीच अजिबात नाही.
नाही.
पट्टा मला पण पट्टा आहे बघा, पट्टा कसा डबल बक्कलवाला नाही ना, पुढं पुढं मागे जायचं नाही, डबल बक्कल.
हा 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 भात साड्यावर ठेवलेला भात तो कशाला आणला तुम्ही?
नाही नाही मी पटकन देशी नाही तो नाही, कोणालाच नाही सांगितलं, नाही नाही कधीच नाही.
हा काय झालं?
ही बॅटरी अशी भेटते वाढली असतात पण
तुमच्या चौपाटीला जाताना बरोबर आहे करता.
काय यांनी सगळा इथे इस्कूलून सांगितले मला, हा अशी बादली, असा हा चिंपाट,
हा हा
नाही हो, खोटं बोलता पाटील.
असा हा भात.
अहो चौपाटीला जाताना भेलपुऱ्या खातात.
मग
हा हा मग
ते कधी अगोदर अगोदर लय पैसा उडवला. होय, आता तेव्हा अगोदर उडवला पैसा म्हणून मी परत तिथे आली आहे.
हा पाटलाच्या पोरा धरते तुझ्या हाताला, पाटलाच्या पोरा धरते तुझ्या हाताला, गेल्या दिवसाला.
हा?
हे जे सोंग आणलं आहे त्याबद्दल थोडक्यात सांगतो. ह्यामध्ये काय होतं माहिती आहे का, पहिले लोक आहेत ना घर जावई व्हायची. आत्ता क्वचित कोणी असेल तर घर जावई म्हणजे लग्न झाल्यावर मुलगी मुलाच्या घरी राहायला येते, बट घर जावईमध्ये मुलगा मुलीच्या घरी राहायला जातो असं असतं. मग त्याला पहिलं मानपान नसायचा, तर ह्यामध्ये हे दाखवलं आहे की हे घर जावई झाले होते. मग त्यांना हे कपडे उलटे सुलटे म्हणजे असं त्याने एक दाखवले चित्र असं, बट ॲक्च्युलीमध्ये कसं असायचं की मान नसायचा, इन शॉर्ट की घर जावायला मान नसायचा, तर ते हे दाखवत आहेत. पण ह्या सोंगामध्ये कसं आहे माहिती आहे का, जशी बायको येते तशी लगेच पलटी, भाई माझी जीन्स पॅन्ट आहे तसं आहे. अगोदर ते लोकांना सांगत होते की काय नाही रे माझी इज्जत नाही, हे नाही ते नाही वगैरे वगैरे, हे तुटकं हे फाटकं हे तुटकं. पण बायकोले तसं नाही, नाही बाई मी मस्त आहे मजेत आहे वगैरे वगैरे असं सर्व. आता कोण घर जावई होत नाही. तर व्हिडिओच्या शेवटी बघा त्यांच्याच तोंडातून ते सर्व रिॲलिटी सांगतात, तर बघा.
नमस्कार मंडळी. पहिली परिस्थिती अशी चालायची, पण आता अशी काय परिस्थिती चालत नाही. पण कुणी ह्या लेवलला जाऊ पण नका. मी गेलो तर गेलोय, पण सुकाई देवीच्या समोर प्रार्थना करून सांगतो, ह्या लेवलला जाऊ नको. कोणाच्या पाठी झाली, जाऊ दे आता. चला, राम राम.
राम राम.